Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढली पाहिजे आणि त्यासाठी आपण एकदा तरी रानभाजी खाल्लीच पाहिजे. फळभाजी म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा, तर त्यामध्येच आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. तर या फळभाजीचे नाव आहे करटुले. याला करटुले असे रानभाजी असं नाव आहे. ही भरपूर महाग असते आणि कमी प्रमाणात उगते. पेरता न बी टाकता उगवली जाणारी भाजी म्हणजेच म्हणून याला रानभाजी म्हणतात. ही डोंगर माथ्यावर, रानात अशा ठिकाणी उगवते आणि ही फक्त पावसाळ्यामध्येच मिळते. तर ही भाजी अतिशय गुणकारी, शक्तिवर्धक अशी ही आयुर्वेदिक रानभाजी आहे. रानभाजी म्हणजे रानात न पिकवता उगवणाऱ्या हे फळभाज्या, पालेभाज्या त्याला रानभाज्या म्हणतात. डोंगर माथ्यावर किंवा पडीत जागी किंवा रानामध्ये हे अशा भाज्या उगवतात. ज्याचं बी न टाकता उगवतात त्याला रानभाज्या म्हणतात. तर हे रानभाज्या अतिशय शरीरासाठी उपयुक्त असतात. याने रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढते आणि पावसाळ्यामध्ये ही भाजी आवर्जून एक जेव्हाही म्हणजे जेवढ्या वेळेस मिळेल, 2-3 वेळा म्हणा, 3-4 वेळा तरी खायलाच पाहिजे. याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मधुमेहवाल्यांसाठी तर ही अतिशय उत्तम अशी भाजी आहे. तर नक्की मिळाली तर करून म्हणजे करायला घ्या आणि या पद्धतीने बनवा. तर एक पाव करटुले घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण काटे असतात त्यामध्ये, माती वगैरे असू शकते. तर ते स्वच्छ असं धुवून घ्यायचे, कारण ते वेलावर येतात, तर थोडीफार माती तर असतेच. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर कट करून घ्यायचे. अतिशय कमी साहित्यात आणि याला कुठे मसाले वगैरे वापरायचे नाही, कारण ही रानभाजी आहे, साध्या सोप्या पद्धतीने बनवून खायची. तर कढईमध्ये 2 माप तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडी मोहरी, पाव चमच जिरा, पाव चमच मोहरी टाकलेली आहे, ती तडतडू द्यायची. त्यानंतर लसूण पाकळ्या 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या, ते अतिशय बारीक ठेचून न घेता थोडं एकाच दोन करून घ्यायच्या आणि ते टाकलेले आहे. थोडासा लसूण झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चिमूट हिंग टाकायचं आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने ती टाकलेली आहे. आता इथे ठेचा न वापरता 5 ते 6 किंवा तुमच्या तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून ते टाकलेले आहेत.
आणि त्यानंतर चिरून घेतलेली करटुल्याचे जे फोडी आहेत ते घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. याला तुम्ही बघसाल तर काटे रुतत नाही, पण अशी बारीकशे म्हणजे असं पूर्ण असं काट्यासारखं हे फळ आहे. तर त्याच्यामध्ये थोडीफार माती असते, तर ते थोडं पाण्यात टाकल्यानंतर 5-1 मिनिट तरी ते पाण्यामध्ये राहू द्यायचे, नंतर ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि नंतर कट करायचे. तर फोडी टाकल्यानंतर हळद टाकलेली आहे पाव चम्मच आणि मीठ चवीनुसार टाका तुम्ही, कमी अधिक तुमच्या म्हणजे तुम्ही चवीनुसार मीठ इथे ॲड करा. सांगितल्याप्रमाणे चवीनुसार इथं मीठ मी माझ्या चवीनुसार ॲड केलेलं आहे. तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये तुम्ही रानभाज्या खायलाच पाहिजे, कारण ते शरीरासाठी खूप खूप आवश्यक असतात. आणि थोडीशी याची जी चव आहे ती कारल्यासारखी म्हणजे दिसायलाही थोडेफार तशीच असतात आणि त्याच्या आतमधल्या बियाही थोड्याफार तशाच असतात. कारल्याची जी चव आहे ती म्हणजे थोडी जास्त कडू असते आणि ही थोडंसं कमी असते कडवट. आता याच्यामध्ये पाव वाटी म्हणजे 2 ते 3 चम्मच खोबऱ्याचा खीस आहे तो टाकलेला आहे. तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर ते खिसून टाका आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ती टाकलेली आहे. बस एवढ्याशा साहित्यात ही भाजी तयार होते. आणि एक वेळा फिरून घ्यायची व्यवस्थित आणि शिजायला फार वेळ लागत नाही. 7 ते 8 मिनिटात वाफेवर ही भाजी शिजवायची, म्हणजे त्यात पाणी वगैरे ॲड नाही करायचा, पाणी टाकायचंच नाही शक्यतोवर. वाफेवर ही भाजी लगेच शिजून येते, कारण करटुले हे एकदम कोवळेसे आहेत आणि ते लगेच शिजून येतात. तर भाजी तयार झालेली आहे, अगदी 7-8 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता. तर हे रेसिपी आवडली असेल, रानभाजीची करटुल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा आणि बघू शकता. आणि भाजी तयार झालेली आहे करटुल्याची, भाकरीबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.